The Daily Update News.
हे शिबिर माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुभाष ढोले यांच्या आदेशाने तसेच तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर जया चव्हाण यांच्या सूचनेनुसार आणि डॉक्टर प्रतीक खोडवे, डॉक्टर ज्योती पवार, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र शिरसगाव, डॉक्टर स्नेहल भुसकडे, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र बोरगाव, डॉक्टर जीवन चेर, डॉक्टर स्नेहल भेंडे यांच्या मार्गदर्शनात शिबिर घेण्यात आले. तसेच पी टी जुमानके, केवल पाटील, आरोग्य सहाय्यक तेजस्विनी गोंडाने, आरोग्य सहाय्यिका यांच्या नियंत्रणात शिबिर राबवण्यात आले. त्यावेळी एकशे त्र्याहत्तर नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. शिबिरामध्ये बासष्ट रुग्णांची एक्सरे तपासणी, एकोणतीस रुग्णांचं ई सी जी तपासणी, बावीस नागरिकांचं आयुष्यमान कार्ड काढण्यात आले. तेवीस गरोदर मातांची तपासणी करण्यात आली. अडोतीस रुग्णांची नेत्र तपासणी करण्यात आली. दहा रुग्णांची थुंकी नमुना तपासणी करण्यात आली. सव्वीस रुग्णांची सिकल सेल, त्रेपन्न रुग्णांची सीबीसी, डेंग्यू, मलेरिया रक्त तपासणी करण्यात आली. तसेच किशोरवयीन मुलींना समुपदेशन करण्यात आलं. त्यावेळी सर्व समुदाय आरोग्य अधिकारी, औषध निर्माण अधिकारी, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, सर्व आरोग्य सेवक, सर्व आरोग्य सेविका, सर्व आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि इतर कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.